नाव अण्णासाहेब किसन भागवत, राहणार कोनांबे. मी सलग एकवीस बावीस वर्ष झाले मी द्राक्ष बाग करतो आहे. त्याच्यापैकी आत्ता अकरा वर्षापासून सह्याद्रीला जॉईंट आहे मी. माझ्याकडं पूर्वी सहा एकर बाग होती, आता बारा एकर आहे. क्षेत्र टप्प्याटप्प्याने मी क्षेत्र वाढीत गेलो. त्याच्यानंतर पहिल्यांदा माझ्याकडं थॉम्सन हे होते, थॉम्सन सोनाका होते. त्याच्यानंतर आता आरा पंधरा आहे, आरा पस्तीसही भरली मी. नवीन व्हरायटी वळालेली सह्याद्रीमुळं. सांगायचं तात्पर्य एवढं का सतत सातत्य की अकरा वर्षापासून सह्याद्रीला असल्यामुळं माझी आठ नऊ टनापर्यंत जानेवारीत हार्वेस्टिंग होती, नऊ टनापर्यंत. आणि साधारणतः पंधरा फेब्रुवारीला मी अकरा टनावर जातो, अकरा बारा टनावर गेलेले थॉम्सन. माझ्याकडं आजच्या मतीला आठ एकर थॉम्सन, अडीच एकर आरा पंधरा आणि एक दीड एकर आरा पस्तीस भरले मी आता. त्याच्यात असा अनुभव आहे का थॉम्सनची व्हरायटी आहे ना, ती पहिल्यांदा लोकल करीत असताना तिचे काय टनेज बसत नव्हतं. एक्सपोर्टमध्ये सा साधारणतः आता आठ नऊ टन आरलेल्या जानेवारी पंधरा जानेवारीपर्यंत आम्ही देतो ना, तेव्हा एक सारखे बंच म्हणजे काडी नियोजन पहिलं करतो मी. पहिल्यांदा प्रत्येक काडीवर दोन दोन पीस धरले जातात. त्याच्यानंतर ज्यावेळेस कामगती आवरती पूर्ण, त्यावेळेस प्रत्येक झाडे काउंट करून सलग पाच वर्ष झाले प्रत्येक झाडाचं काउंट केलं जातं आणि एका झाडावर चाळीस बंच ठेवतो मी. त्याच्यामुळं सतत सातत्य मला अजून काय त्याच्यामध्ये अडचण नाही आली. निसर्गाची हानी बसलेली, क्रॅकिंग, मिलीबग, भुरी एखाद्या प्लॉटला हानी बसलेली आहे, पण काय अडचण नाही, सातत्य माझ्यावालं. त्याच्यानंतर दुसरी आता आर आय माझ्याकडं आहे. आराचं चौथं वर्ष आहे माझ्यावालं. आता आर आय साधारणतः मी साडेसात टनापर्यंत गेले, दोन एकर आर आहे ना. आता हे चौथं वर्ष आहे, सुंदर माल आहे त्याच्यात बी. आता हा आपण ज्याच्यात उभं आहे आपण, हा थॉम्सनचा प्लॉट आहे. हाय बी सलग एक्सलंट खाली होतो आहे, काही अडचण नाही. याच्यामध्ये पहिले कॅनोपी व्यवस्थापन, त्याच्यानंतर गड मॅनेजमेंट व प्रत्येक गडात हे फक्त पन्नास ते साठ मणी ठेव ठेवलेले. तुम्ही कोणताही बंच पाहिला तर साठ मण्याच्या पुढं बंच नाही त्याच्यामध्ये आणि चाळीसच बंच झाडावर काउंट केलेले. असं त्याच्यामुळं हार्वेस्टिंगला अजिबात अडचण येत नाही. नव्वद पंच्याण्णव टक्के हार्वेस्टिंग होती. मागं काय लोकांना काही एवढं शिल्लक राहत नाही. दुसरं आता विषय असा का पाणी व्यवस्थापन. मी पाणी व्यवस्थापन असं करतो का मी प्रत्यक्ष दररोज सकाळी बागात राहतून दुपारी एक बारा एक वाजता झाडाची पुरे परिस्थिती पाहून मी पाणी देतो. माझ्या प्लॉटची थेरी मी माझ्या पद्धतीने ठरवितो कोणत्या बागाला कसं पाणी द्यायचं ते.
असं ज्या प्लॉट ज्या पद्धतीनं कॅनोपी असेल त्याच्यावाली त्याच्यावर ट्रेस कळतो मला. मला त्याच्यामध्ये आता वीस एकवीस वर्ष झाली, त्याच्यामुळे मला काय प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यामुळं काय अडचण नाही क्वालिटीमध्ये बी. आणि सह्याद्रीची जी ऑर्गनाइज टीम येते तिचं वेळोवेळी मार्गदर्शन भेटतं आहे, त्याच्यामुळं सातत्य या ठिकाणी. आणि आजपर्यंत मी जे केलं आहे त्याच्यामध्ये एकदम म्हणजे परफेक्ट आहे, असं काही अडचण नाही. महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण याच्यामध्ये ना महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये प्रॉपर स्वतःचंच लक्ष आपलं. आपण म्हणतो पाणी मॅनेजमेंट व्यवस्थापन, पण स्वतः बी याच्यामध्ये लक्ष दिले पाहिजे कोणत्या गोष्टीमध्ये बारकाईनं यामध्ये.